ajitpawar गोचिडासारखे अर्थ खात्याला चिकटले आहेत ओबीसी नेते लक्ष्मण हाके. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar आणि पवार कुटुंबियांवर तीव्र शब्दात टीका केली आहे. एका जाहीर सभेत बोलताना हाके म्हणाले की ajitpawar हे गोचिडासारखे अर्थ खात्याला चिकटून बसले. त्यांचं राजकारण सत्तेसाठी पैसा आणि पैशासाठी सत्ता असं आहे. ते सामाजिकदृष्ट्या असंवेदनशील आहेत. हाके यांनी धनगर समाजाच्या विकासासाठी असलेल्या निधीवर ajitpawar यांनी अडथळा आणल्याचा आरोप केला आहे. त्यानंतर मुख्यमंत्री जर काही कारवाई करत नसतील तर राज्याचा पुढचा मुख्यमंत्री ओबीसी समाजातून असेल असा थेट इशारा त्यांनी दिला आहे. पुढे हाके यांनी शरद पवार यांच्या कुटुंबावर हल्ला चढवला आहे. पवार कुटुंब मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे यांना रसद पुरवत असेल आणि दुसरीकडे devendrafadnavis यांचे कौतुक करत असतील तर हे आम्हाला मा-, कदापि मान्य नाही असं हाके यांनी म्हटलं आहे. आम्ही भाजपाला पाठिंबा दिला कारण त्यांनी आमच्या ओबीसी समाजाच्या मुद्द्यांना स्थान दिलं. आता मुख्यमंत्री ओबीसीच असावा अशीच आमची मागणी असल्याचं हाके यांनी म्हटलं आहे.
हे अर्थ खात्याला गोचिडासारखे चिटकून बसलेले. अजितदादांना काय अर्थ खात्याचं गणित आहे आमच्यासारख्या सामाजिक चळवळीतल्या कार्यकर्त्याला कळत नाही. कारण अजितदादा पवारांनी गेल्या वीस वर्षापासून अर्थ खात्यावर किंवा अर्थमंत्री पदावर असताना आमच्या ओबीसींच्या बाबतीमध्ये, एस सी एस टीच्या निधी बाबतीमध्ये कायम दुय्यम वागणूक त्यांनी दिलेली आहे. विजय एनटीच्या महामंडळाला पैसे नाहीत, महाज्योतीला पैसे देताना हात आकडता घेतात, ओबीसीच्या पीएचडी करणाऱ्या मुलांच्या बाबतीत वादग्रस्त वक्तव्य करतात, महाज्योतीच्या इमारतीला ऑफिसला पैसे देत नाहीत. एका बाजूला सारथीची इमारत मात्र एखाद्या शेअर मार्केटला लाजवेल अशा पद्धतीची उभे करतात. त्यामुळे अजितदादा पवार हा असंवेदनशील माणूस आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.